नमस्कार आणि सप्रेम जय भीम. मी शिल्पा जाधव. डॉक्टर आंबेडकरांच्या सहवासात या डॉक्टर सविता भिमराव आंबेडकर लिखित पुस्तक वाचनाचा हा आहे उत्तरार्ध. या उत्तरार्धातील हा दुसरा भाग. या भागात आपण पाहणार आहोत नागपूरचे ऐतिहासिक धर्मांतर. हा तो सुवर्ण क्षण ज्यामुळे आज मला तुमच्यासमोर बसून बोलू शकण्याचा अधिकार प्राप्त झाला आहे. आपण सगळे बोलू शकतो, समाजात सगळ्यांच्या खांद्याला खांदा लावून जगू शकतो. तोच हा तुमच्या माझ्या सगळ्यांच्या आयुष्यातला सुवर्ण क्षण. बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या धम्मदीक्षेमुळे आपल्या पाठीमागच्या आणि पुढील अनेक पिढ्यांचा उद्धार झाला. तोच हा सुवर्णक्षण. एकोणीसशे छप्पन्नच्या जून जुलैमध्ये बाबासाहेबांची प्रकृती झपाट्याने ढासळू लागली होती. बाबासाहेबांनी केलेल्या कार्याचा बहुतांश फायदा शहरातील लोकांना मिळाला होता, पण खेड्यातील अस्पृश्य जनता अडाणी आणि आर्थिकदृष्ट्या परावलंबीच होती. आपल्या प्रमुख सहकार्यांमध्ये आपापसातील चुरस आणि हेवेदावे पाहून बाबासाहेबांचे मन अतिशय तळमळत असे. बाबासाहेब उद्वेगाने म्हणत, या शिकलेल्या लोकांवर माझा विश्वासच नाही. यांना शिक्षण झाल्यावर चांगली अधिकाराची जागा, गाडी, बंगला आणि गोरी बायको मिळाली की झाले, हे उद्या लोभासाठी कुठेही जातील. पण माझी खेड्यातील जनता निष्ठावंत आहे. यापुढील आयुष्य मी माझ्या खेड्यातील जनतेच्या उत्कर्षासाठी आणि धम्माच्या प्रसारासाठीच खर्च करेन. बाबासाहेबांनाही स्वतःच्या प्रकृतीची पूर्ण जाणीव असल्याने ते आपल्या सहकाऱ्यांशी जेव्हा चर्चा करीत तेव्हा सांगत, धर्मांतराचा प्रश्न आता पावे तो मी पुढे ढकलत आलो आहे, पण दिवसेंदिवस माझी प्रकृती खंगत चालली आहे आणि माझा अंत जवळ आला आहे असे मला वाटते. मी केवळ तीव्र इच्छाशक्तीवर, स्ट्रॉंग will पॉवरवर दिवस ढकलत आहे, पण या विल पॉवरलाही मर्यादा आहेत. त्यामुळे धर्मांतराचा प्रश्न मी आणखी पुढे ढकलणार नाही. ज्यांना माझ्याबरोबर धर्मांतर करायचे असेल त्यांचे मी स्वागत करीन. ज्यांना माझ्याबरोबर यायचे नसेल त्यांना त्यांचा मार्ग मोकळा आहे. माझ्याबरोबर कोणीही धर्मांतर केले नाही तरी मी आणि माझी पत्नी आम्ही दोघं धर्मांतर करणार हे निश्चित. केवळ राजकारणात रस असणारे जे बाबासाहेबांचे काही सहकारी होते त्यांना धर्मांतराबद्दल मनातून असे वाटत होते की धर्मांतर सोहळा पुढे ढकलावा, कारण एकोणीसशे सत्तावन्न सालच्या निवडणुका येऊ घातल्या होत्या. धर्मांतर केल्याने अस्पृश्यांसाठी असलेल्या राखीव जागांवर उमेदवार म्हणून उभे राहण्यास तांत्रिक अडचणी येतील अशी त्यांना मनोमन भीती वाटत होती.
सर्वप्रथम आम्ही दोघांनी सारनाथ येथे धर्मांतर करावे आणि त्यानंतर मुंबईला धर्मांतराचा जाहीर सोहळा करावा असे आधी ठरवले होते. परंतु सर्वमान्य स्थळ निश्चित होत नव्हते. विदर्भ व मुंबईतील नेते मंडळींचा आपल्याच भागात धर्मांतर व्हावे असा आग्रह होता. प्रत्येकजण आपापल्या परीने साहेबांचे मन वळविण्याचा प्रयत्न करीत होता. मुंबईलाच धर्मांतर सोहळा होईल असे साहेबांनी नागपूरचे वामनराव गोडबोले, जनरल सेक्रेटरी, भारतीय बौद्धजन समिती यांना तेवीस जुलै एकोणीसशे छप्पन्न रोजी कळवून टाकले होते. There is no better way except to stick to Bombay as a place of conversion. मुंबईचे भंडारे, कांबळे, नाशिकचे भाऊराव गायकवाड ही मंडळी मुंबईलाच धर्मांतर सोहळा करावा असा आग्रह धरीत होती. तर गोडबोले, आवळेबाबू, खोब्रागडे ही मंडळी नागपूरचा आग्रह धरीत होती. आम्ही त्यातून अशी तोड काढली की जो कोणी जास्तीत जास्त लोकांच्या सह्या ज्या भागातून गोळा करून आणील त्याच भागात आम्ही धर्मांतराचा पहिला जाहीर कार्यक्रम करू. त्याप्रमाणे नेते मंडळी कामास लागली. परंतु सर्वप्रथम कमीत कमी वेळात जास्तीत जास्त सह्या नागपूरचे वामनराव गोडबोले यांनी आणल्याने नागपूरला धम्मदीक्षा सोहळा घेण्याचे निश्चित करण्यात आले. नाहीतरी बाबासाहेबांना नागपूरचे विशेष आकर्षण होतेच, कारण बौद्ध धर्माच्या दृष्टीने नागपूर हे ऐतिहासिक महत्त्वाचे ठिकाण आहे. तिथे पूर्वी नाग लोकांची वस्ती होती. नागवंशीय लोक बौद्ध धर्मीय होते. त्या नाग लोकांच्या वास्तव्यावरूनच नागपूर हे नाव पडल्याचा इतिहास आहे. त्याप्रमाणे बाबासाहेबांनी वामनराव गोडबोले यांना पत्र पाठवून दिल्लीला बोलावून घेतले आणि कार्यक्रमासंबंधी सविस्तर चर्चा करून त्याप्रमाणे व्यवस्था करण्यास सांगितले. I had decided to come to Nagpur for my conversion. On further consideration, I have come to the conclusion that Nagpur would be best. I would therefore like you to come to Delhi so that we can discuss what arrangements we could make in order to make the ceremony successful. आता प्रश्न होता की दीक्षा कोणाच्या हातून घ्यावी. त्यासाठी अनेक लोकांशी आणि भिक्षूंशी चर्चा करून असे ठरविण्यात आले की सर्वात वयोवृद्ध असलेले कुशीनरा येथील भिक्षू महास्थवीर चंद्रमणी यांच्या हस्ते दीक्षा घ्यावी. पूज्य चंद्रमणी यांना चोवीस सप्टेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी पत्र पाठवून समारंभाचे पौरोहित्य करण्याची बाबासाहेबांनी विनंती केली.
ती अशी: Revered Bhante, this is to inform you that I and my wife have decided to embrace Buddhism. The ceremony is to take place at Nagpur on the fourteenth of October nineteen fifty-six. The time of the ceremony is fixed in the morning between nine and eleven. It is our great wish that you should officiate at the ceremony. You being the oldest Buddhist monk of India, we think it would be appropriate to have the ceremony performed by you. We realize that your physical condition may make it difficult for you to go to Nagpur, but we can manage to provide the transport from Kushinara to Nagpur, either by air or by train, and all other arrangements for your living in Nagpur. We can send someone to take you from Kushinara to Nagpur. Please let us know whether you can accept the invitation of ours. Yours sincerely, B R Ambedkar. चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन्न रोजी अशोक विजयादशमीच्या दिवशी धर्मांतर सोहळा होईल अशी बातमी the press trust of इंडियाला पाठवण्यात आली आणि भारतभर वर्तमानपत्रांमधून ती झळकली. बाबासाहेबांची प्रकृती ठीक नव्हती, पण धर्मांतर करणारच या दुर्दम्य इच्छाशक्तीवर ते प्रकृतीची पर्वा न करता परिस्थितीवर मात करून कार्य करीत होते. त्यांचे शरीर इतके गलितगात्र झाले होते की बिना आधाराने त्यांना चालणे, उठणे, बसणेही शक्य नव्हते.
नागपूरला कधी आणि कोणत्या मार्गाने जाणार हे आम्ही सुरक्षिततेच्या दृष्टीने गुप्त ठेवले होते. रेल्वेने जाण्याचे ठरले, परंतु नंतर आम्ही विमानाने जाण्याचे निश्चित केले. आमच्या आगमनाबद्दल पूर्ण गुप्तता ठेवण्यात आली होती. पाच ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन्न रोजी साहेबांनी रट्टूला पाठवून अकरा तारखेची विमानाची तीन तिकिटे काढण्यास सांगितले. विमानतळ अधिकाऱ्याला देण्यासाठी साहेबांनी एक पत्रही रट्टूजवळ दिले होते. I propose to go to Nagpur by air service on the morning of eleventh October nineteen fifty-six. I am being accompanied by my wife and an attendant, whose service I need very much on account of my physical disability to walk. यावरून साहेब शारीरिकदृष्ट्या चालण्यास देखील असमर्थ होते आणि त्यांना माझी आणि एका सेवकाची नितांत आवश्यकता असायची याची कल्पना येईल. दिल्लीहून सकाळच्या विमानाने आम्ही ठरल्याप्रमाणे नागपूर विमानतळावर उतरलो. आमच्या स्वागतासाठी वराळे, कवाडे आणि गोडबोले उपस्थित होते. त्यांनी हारतुरे देऊन आमचे स्वागत केले.
गोडबोले यांनी आमची तसेच चंद्रमणी व इतर भिक्षुगण यांची राहण्याची व्यवस्था श्याम हॉटेलच्या दुसऱ्या मजल्यावर केली होती. विमानतळावरून आम्हाला सरळ श्याम हॉटेलवर आणण्यात आले. आमच्यासाठी दोन खोल्या राखून ठेवल्या होत्या. दुपारचे जेवण आम्ही तिथेच घेतले. आमच्या आगमनाची बातमी गुप्त ठेवण्यात आली होती, परंतु आमच्या आगमनानंतर जनतेला ती समजलीच. श्याम हॉटेलमध्ये आपल्या सहकाऱ्यांसमवेत साहेब एकसारखे विचारविनिमय करून मार्गदर्शन करीत होते. तेरा तारखेला न्याहारी झाल्यावर श्रद्धानंद पेठेतील चोखामेळा वसतिगृहाशेजारील विस्तीर्ण मैदानात उभारलेला मंडप व संपूर्ण व्यवस्था आम्ही सर्वत्र फिरून जातीने पाहिली. चौदा एकराचे हे मैदान धम्मदीक्षाभूमी बनले होते. मी याआधीच स्पष्ट केले आहे की काही राजकीय नेत्यांनी एका बैठकीत विचारविनिमय केला होता की एकोणीसशे सत्तावन्नची निवडणूक झाल्यानंतर धर्मांतर करावे ही कुजबूज साहेबांच्या कानावर आली होती. तेरा तारखेला श्याम हॉटेलमध्ये प्रमुख कार्यकर्त्यांची एक बैठक साहेबांनी बोलावली होती.
त्या बैठकीत बाबासाहेबांनी सर्वांना बजावले की मी धर्मांतर करणारच. जर कोणाला स्वार्थासाठी धर्मांतर करायचे नसेल ते मोकळे आहेत. जे माझ्या आणि माझ्या लोकांबरोबर येतील ते लोकच माझे आहेत असे मी समजेन. बाबासाहेबांची ही सडेतोड भूमिका पाहून कोणाचे विरोध करण्याचे धैर्य होणार?
चौदा ऑक्टोबरचा दिवस उजाडला. आम्ही सकाळी सहा वाजता उठलो. साहेबांची प्रकृती ठीक नव्हतीच, तशात त्यांना बारीक तापही होता. मी आंघोळ झाल्यावर पांढरी साडी परिधान करून साहेबांना उठविले. त्यांच्या आंघोळीसाठी गरम पाणी दिले. आंघोळ झाल्यावर आम्ही दिल्लीहून खास धम्मदीक्षेसाठी शिवून आणलेला पांढरा शुभ्र लांब कोट व लांब सदरा, शुभ्र रेशमी धोतर साहेबांनी परिधान केले. मी आणि रट्टूने मिळून त्यांना तयार केले. साहेबांनी बंगाली पद्धतीचे धोतर घातले, पण सराव नसल्याने त्यांना ते नीटनेटके घालता येईना. तेव्हा मी धोतरावरून त्यांच्या कमरेला पॅन्टचा चामडी पट्टा बांधला. चौदा एकराची दीक्षाभूमी धम्मदीक्षेसाठी जमलेल्या स्त्री पुरुषांनी खच्चून भरली होती. पांढरी शुभ्र वस्त्रे परिधान करून लाखो आबाल वृद्ध, तरुण, स्त्री पुरुष आपली मुलं बाळं घेऊन आपल्या मुक्तिदात्याच्या हस्ते धम्मदीक्षा घेण्यास अत्यंत उत्सुकतेने दीक्षाभूमीवर उपस्थित होते. महास्थवीर चंद्रमणी व साहेबांना मोटारीतून उतरवून मंचाकडे नेण्यात आले. आपल्या लाखो अनुयायांना दर्शन देण्यासाठी साहेब क्षणभर उभे राहिले. तेव्हा टाळ्यांचा कडकडाट आणि गगनभेदी जयजयकाराने अवघा आसमंत दणाणून गेला. स्टेजच्या दर्शनी भागाला भगवान बुद्धांची एक ब्रॉन्झ धातूची मूर्ती टेबलावर ठेवली होती. जवळच आम्हाला बसण्यासाठी खुर्च्या ठेवल्या होत्या. बळवंत वराळे यांची लेक इंदुमती हिने आला दलितांचा भगवान हे वराळे लिखित स्वागतगीत आपल्या गोड आवाजात म्हटले.
त्यानंतर साहेबांचे पुण्यशील पिताश्री आणि माझे श्वशूर सुभेदार रामजीराव यांच्या स्मरणार्थ जमलेल्या प्रचंड जनसमुदायाने एक मिनिट स्तब्ध उभे राहून श्रद्धांजली अर्पण केली. सारनाथ, ब्रह्मदेश व सिलोन येथून आलेल्या भिक्षूंनी बुद्धवंदना म्हटल्यावर महास्थवीर चंद्रमणी यांनी आमच्याकडून त्रिशरण व पंचशील वदवून घेऊन आम्हाला बौद्ध धम्माची दीक्षा दिली. आम्ही बुद्धमूर्तीसमोर अत्यंत भक्तिभावाने आपले मस्तक टेकवून तीन वेळा वंदन केले. साहेबांनी उभ्या आयुष्यात कोणापुढे कुठेही डोके टेकवले नाही, पण आयुष्यात प्रथमच त्यांनी बुद्धचरणी विनम्र भावे मस्तक टेकविले. महाबोधी सोसायटीचे देवीप्रिय बली सिन्हा यांनी आम्हाला हार घातले आणि बुद्धाची एक मूर्ती भेट दिली. अशा प्रकारे एकोणीसशे पस्तीस साली येवले परिषदेत केलेली आपली ऐतिहासिक घोषणा, मी हिंदू म्हणून जन्माला आलो असलो तरी हिंदू म्हणून मरणार नाही, हे साहेबांनी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन्न रोजी नागपुरात बौद्ध धम्माची दीक्षा घेऊन प्रत्यक्ष कृतीत आणून दाखविले. बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले. त्यानंतर साहेब जमलेल्या प्रचंड जनसमुदायाला दीक्षा देण्यासाठी उभे राहिले. त्यांनी धम्मदीक्षेसाठी जमलेल्या लोकांकडून त्रिशरण, पंचशील आणि बावीस प्रतिज्ञा वदवून घेऊन सामुदायिक धम्मदीक्षा दिली. मला वाटते जगाच्या इतिहासात न भूतो न भविष्यती असे हे एकमेव उदाहरण होय. एका व्यक्तीने एकाच वेळी आपल्या लाखो अनुयायांना सामुदायिक धम्मदीक्षा दिल्याचे हे जगाच्या इतिहासातील एकमेव उदाहरण आहे. कोणाही धर्मसंस्थापकाला जे शक्य झाले नाही ते डॉक्टर साहेबांनी करून दाखविले. म्हणून त्यांना बोधिसत्व म्हटले जाते, ते यथार्थच आहे. त्याच रात्री त्याच धम्मदीक्षा स्टेजवर प्राध्यापक मनोहर चिटणीस लिखित युगयात्रा या नाटकाचा प्रयोग झाला. या नाट्यप्रयोगाला लाखो नवदीक्षित बौद्ध उपस्थित होते. नाट्य इतिहासात हा देखील एक विक्रमच. धम्मदीक्षा सोहळा आटोपला खरा, परंतु साहेबांच्या प्रकृतीवर अतिशय ताण पडला होता. ते अतिशय मलूल झाले होते. हॉटेलात परतल्यावर ते निपचित पडून होते. दुसऱ्या दिवशी वराळे आपल्या एका जुन्या सहकार्याला घेऊन आले. तो सहकारी साहेबांच्या पायावर डोके ठेवून रडू लागला आणि मी आपल्या हातून दीक्षा घेऊ शकलो नाही म्हणून शोक करू लागला. साहेबांनी त्याची समजूत घालून त्याला आपल्या खोलीतच सतरंजी अंथरायला सांगितले. भगवान बुद्धाची मूर्ती समोर ठेवून अगरबत्त्या मेणबत्त्या लावण्यास सांगितल्या आणि त्याच्याकडून त्रिशरण, पंचशील आणि बावीस प्रतिज्ञा वदवून घेऊन त्याला दीक्षा दिली.
तो गृहस्थ अगदी कृतार्थ झाला. आपल्या जनतेवर साहेबांचे प्रेम किती अपूर्व होते याची ही घटना एक उदाहरण आहे. नागपूर महापालिकेतर्फे बहुमान. पंधरा ऑक्टोबर रोजी दीक्षाभूमीवर जाहीर सभा झाली.
दुसऱ्या दिवशी पंधरा ऑक्टोबर रोजी दीक्षाभूमीवर सकाळी जाहीर सभा झाली. बाबासाहेबांनी आपल्या धर्मांतराची भूमिका स्पष्ट करणारे ऐतिहासिक भाषण केले. सायंकाळी नागपूर महापालिकेतर्फे बाबासाहेबांचा सत्कार करून महापौर समर्थ यांच्या हस्ते मानपत्र अर्पण केले. या सत्काराला उत्तर देताना बाबासाहेबांनी नेहरूंच्या धोरणांवर प्रखर टीका केली. पुढील भागात पाहू काठमांडू जागतिक बौद्ध परिषद आणि राजगृह विस्तार एक कसोटीचा प्रसंग. भेटू पुढील भागात.